नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे महानगरपालिका विविध जे कामं सुरू आहे ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, त्या कामांचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. आणि आता ठाणे शहरात जी मेट्रोची कामं सुरू आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री दाखल झालेले आहेत. नागला बंदर सिग्नल परिसरात सध्या आपण आहोत. एम एम आर डी एचे अधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. काम कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. मोठ्या प्रमाणात ठाणे शहरात मेट्रोची कामं सुरू आहेत आणि त्याच निमित्त या कामांचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
अजून जाऊ ना पुढे, त्या पेपरवर जावा.
नागला बंदर सिग्नल परिसरात सध्या आपण आहोत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. आणि यावेळी आपण बघू शकतो
नमस्कार, ठाणे वॉच मध्ये सर्वांचं स्वागत करतो. ठाण्याच्या घोडबंदर परिसरामध्ये आहोत आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा जो आहे तो गायमुख परिसरातून जो आहे ओवळ्यापर्यंत जाणाऱ्या या मेट्रोच्या कामाची पाहणी जी आहे ती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते.
M M R D M M R D एचे ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण या विकास कामांचा आढावा जो आहे तो घेण्यात येतोय. ठाण्याहून गायमुखकडे जाणाऱ्या मेट्रोच्या कामांचा बघू शकतो आढावा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. यावेळी एम एम आर डी एचे अधिकारी असतील, ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, तेही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे विकास कामे सुरू आहेत याची माहिती महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना देण्यात येते. खरं तर मोठ्या प्रमाणात ठाणे महानगरपालिका क्षेत्रात विविध विकास कामे सुरू आहेत.
परिवहन मंत्री आहे प्रताप सरनाईक यांनी
या विकास कामांना गती
पासून ते
या पाहणी दौऱ्यामध्ये जर आपण
मिळावी यासाठी आपण बघू शकतो
कासोडी माजिवडा
पाहिलं तर
महाराष्ट्र
पाहणी
महापालिकेचे अधिकारी असतील,
राज्याचे
दौरा चालू
तसंच एम एम आर डी एचे अधिकारी असतील, मेट्रो
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून संपूर्ण विकास
पाहणी दौऱ्यामध्ये
प्रकल्पाचे अधिकारी असतील, ते देखील ह्या पाहणी दौऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर प्रामुख्याने उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कामांचा आढावा घेण्यात येतो. याविषयी हे काम कशा प्रकारे सुरू आहे
आणि घोडबंदर प्रश्न आहेत, खड्डे पडलेले आहेत, काम चालू आहे.
त्याचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे घेत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे ठाण्याच्या विकासात
या सर्व प्रश्नावर आता स्थानिक आमदार व महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांनी
मेट्रो प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे आणि याचमुळे आपण बघू शकतो कशा प्रकारे कामे सुरू आहेत त्याचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी पाहणी दौरा सुरू केलेला आहे. आपण बघू शकता, हा सर्व घोडबंदर रोडचा आढावा आपल्याला घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
संपूर्ण आपण बघू शकतो
दीपक
या कामांचा आढावा घेण्यात येतोय आणि हे काम कशा प्रकारे सुरू आहे, त्या कामांना आणखीन गती मिळावी यासाठी हा अत्यंत आजचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा हा दौरा म्हणावा लागेल. आणि समस्त ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, एम एम आर डी एचे अधिकारी असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा पाहणी दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण पाहणी दौरा संपन्न होताना मला पाहायला मिळतोय.
अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, महापालिकेचे सर्व अधिकारी कदम असेल, संपूर्ण सर्व अधिकारी समवेत महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी पाहणी दौरा सुरू केलेला आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड येथील गायमुख ते माजिवडा असा हा पाहणी दौरा सुरू झालेला आहे. स्थानिक आमदार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने हा आढावा पाहणी दौरा सुरू केलेला आहे.
आहे, आलं बसून तिथेच उभा आहे.
महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, त्याचबरोबर सर्व एम एम आर डी एचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांकडून परिवहन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे या ठिकाणी मेट्रोच्या कामाची माहिती देत आहेत. आपल्याला माहिती असेल तर आता सर्व्हिस रोड हे घोडबंदर रोडमध्ये मर्ज होत आहेत आणि त्यानंतर कोणत्याही दुर्घटना होऊ नये यासाठी मेट्रोच्या वतीने
राजा काय संपूर्ण कामांचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे अधिकाऱ्यांकडून घेतात. सर्व एम एम आर डी एचे अधिकारी, त्याचबरोबर ठाणे महापालिकेचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण पाहू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून संपूर्ण विकास कामांचा आढावा घेण्यात येतो. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, सोबतच एम एम आर डी एचे अधिकारी असतील, तेही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण या मेट्रो प्रकल्पाचा आढावा घेण्यात येतोय. गायमुखपासून पुढे माजीवाडापर्यंत आज त्यांचा पाहणी दौरा असणार आहे आणि या पाहणी दौऱ्यादरम्यान ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे आणि या विकास कामांना गती मिळावी, लवकरात लवकर ही सेवा ठाणेकरांना मिळावी यासाठी हा पाहणी दौरा आजचा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक काय संवाद साधतात हे आपण जाणून घेणार आहोत.
तर आपण बघितलं की सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये मर्ज झाल्यानंतर जे काही गुन्हे काढण्यात आलेले आहेत ते
घोडबंदरला आहे, सरनाईक साहेबांच्या दौऱ्याला आहे. कोण आहे तो मला पण नाही माहिती रे.
अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण विकास कामांची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना देण्यात येते आणि लवकरात लवकर ही कामे पूर्ण करावीत, या कामांना गती मिळण्यासाठी काय काय उपाययोजना करता येईल हा संपूर्ण विषय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून आढावा घेतला जातोय. त्यांच्या माध्यमातून सूचना दिल्या जात आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता म्हणून घोडबंदर
तो दाखवा ना,
रोडला ओळखलं जातं आणि संपूर्ण या मेट्रोच्या कामांचा आढावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. अत्यंत महत्त्वपूर्ण हा मेट्रोचा प्रकल्प असणार आहे आणि या मेट्रो प्रकल्पामुळे नक्कीच ठाण्याच्या विकासाला आणखीन गती मिळणार आहे आणि त्याच निमित्त गायमुख परिसरामध्ये असणाऱ्या संपूर्ण कामांचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतो.
काय बोलू मी आता कोणाला?
हे या साईडला या ना.
फक्त रिक्षा येतील किंवा काही येतील किंवा काय किंवा काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी बाबा रिक्षांना किंवा बसेसना परमिशन अशा पद्धतीचं काही डिझाईन करावं लागेल. खाजगी गाड्यांना तुम्ही जर परमिशन दिली साहेब, तिकडे फार मोठे प्रॉब्लेम.
म्हणजे रिक्षा आणि बसेस
फक्त मेट्रो प्रवाशांसाठी जे आवश्यक आहे ते.
मेट्रो प्रवाशांना तसंच काहीतरी तुम्हाला डिझाईन करावं लागेल. आणि
आपण पाहू शकतो मेट्रोची कामं गायमुख परिसरामध्ये सुरू आहे आणि संपूर्ण कामांचा आढावा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून घेण्यात येतो. ठाण्याच्या विकासामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणून मेट्रोचा प्रकल्प असणार आहे. नक्कीच ठाणेकरांची वाहतूक कोंडीपासून सुटका होण्यासाठी कुठेतरी हा दिलासा या प्रकल्पामुळे मिळणार आहे आणि या कामांना आणखी गती मिळावी यासाठी आपण बघू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून हे संपूर्ण विकास कामांचा आढावा जो आहे तो घेण्यात येतो.
नाही नाही अहो, पण आता तिकडे डीसीएम ऑफिस इकडे असल्यामुळे तुम्ही एक काम करा, विहंगच्या इकडे या, विहंग हॉटेलला या. विहंग.
आता ना
हा, इथंच उभं राहा, पुढे नका जाऊ आता, मेहरबानी करून पुढे नका.
आपल्याला इकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत यांच्यासाठी इकडे आपल्याला इकडे बंद करावी लागेल.
एक बाजूला वळणार.
हा, म्हणजे इकडे सिग्नल वगैरे सारखी काहीतरी यंत्रणा लावून ती डायरेक्ट डायव्हर्ट होईल तिकडे आणि इकडे फक्त रिक्षा आणि बस बस
बसेस, त्यामुळे कोणताही अपघात होऊ नये यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे महापालिकेचे अधिकारी त्याचबरोबर एम एम आर डी
म्हणजे काय होतं, इकडे शेड वगैरे करून असं काहीतरी डिझाईन करावं लागेल, जेणेकरून दोन्ही गोष्टी होतील की बाबा येणाऱ्या प्रवाशांना रस्त्यावर कुठेतरी उतरून ठेवण्यापेक्षा इकडे काहीतरी त्यांना स्टँड मिळेल एस टी आपल्या बसेस आणि एस टी किंवा बसेस आणि यांना.
आणि लांबून कळेल पण इथे बस एरिया आहे म्हणून.
आणि ज्या गाड्या फास्ट येतात त्या गाड्या अशा डायव्हर्ट होऊन सरळ हेच डिझाईन आहे.
त्यांना सुद्धा मार्किंग
तुम्ही जर हा रस्ता कंटिन्यू केला लोक मरणार.
अमित मागे, अमित मागे, ए, थोडं मागे या.
नाही नाही सर, साईडला मार्किंग त्यांना जागा होता सायनेजेस लावून हाच म्हणून
हा इकडे, पण बाकी माझं माझं असं म्हणणं सगळीकडे सगळ्या स्टेशनवर हेच करावं लागेल डिझाईन आपल्याला.
सगळीकडे सगळीकडे सगळीकडे. हां, साडेआठ किलोमीटर दोन कॉलम एक्स्ट्रा बाहेर आलेले आहेत, ते कॅन्टीनला राहू शकले.
त्यासाठी
बाकीचे सगळे थोडे त्या त्या साईडला
नाही, आता काय आहे, आता आपण आपलं डोकं चालवण्यापेक्षा त्यांना डोकं चालवू द्या. आपलं असं म्हणणं की तुम्हाला इकडे शेल्टर करावं लागेल. हा नाहीतरी आधी सर्व्हिस रोडचा भाग होता, समजा आपण असंच म्हणत होतो की इकडे काय नाहीतरी पार्किंग आणि हेच होतं. हा आता मेट्रोचा प्रायव्हेट एरिया करून टाकावा लागेल आपल्याला, की याचा स्टेशनचा पार्ट.
बरोबर आहे, ते गेल्यावर बरोबर
नाहीतर हे तुम्ही किती दगडं लावा, धोंडे लावा, काही लावा, लोक आपली भारतीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये काही होणार नाही आणि त्याला चांगलं डिझाईन बनव.
टीव्हीचं आपण म्हणजे ते पावसाळ्यामध्ये पण उपयोगी येते, एक इंडिकेटर म्हणून पण उपयोग येईल आणि त्याच्यात सायनेजेस पण त्याच्यावर लावतो.
हा हा आणि प्रत्येक जे स्टेशन आहे त्याच्या इकडे सिग्नल आहे आपल्याला त्याच्यामध्ये डायव्हर्शन. तुमचं काय म्हणणं?
तेच आहे, बरोबर. ते लांबूनच कळेल लोकांना की स्टेशन एरिया आहे तिकडे.
हा, आणि कसं आहे, हे ॲरो जे आहे ते आधीच्या पाचशे मीटरवरनं तुम्ही दाखवायला सुरुवात करा, तरच हा मार्ग निघेल, नाहीतर आपण आणि
मेट्रो स्टेशनच्या आधीच्या लोकांना बाहेरून ज्या गाड्या येणार ना उद्या कन्स्ट्रक्शन झाल्यावर, त्या लोकांना माहीत नसणार आहे की इथे मेट्रो स्टेशन आहे. त्या लोकांना माहीत पडलं पाहिजे की कारण अहमदाबाद हायवेला ज्या गाड्या जाणार, मोठ्या गाड्या आहेत, त्यांचा प्रॉब्लेम होत नाही.
बरोबर.
ते ट्रेलर वगैरे येऊन नाही तर धडकायचे. एक प्रॉब्लेम तर ट्रेलरचा वगैरे होणार. बाकीचे
ठीक आहे, तर ह्या पद्धतीचं डिझाईन बनवा, त्याचा वॉकथ्रू बनवा.
फक्त करू आपण त्याचं.
हा, आणि वॉकथ्रू बनवून कसं असेल, लोक डायव्हर्शन तुम्ही कसं करणार, कारण मला माझं जे माझ्या मनाला पटतं तुम्ही दोन्ही बाजूला तेच करावं लागेल. उलट ह्याचा तुम्हाला फायदा हा होईल की स्टेशनच्या इथली जी वाहतूक आहे उलट सगळ्यात बेस्ट होऊन जाईल हे, की स्टेशनच्या इथली जी पब्लिकला म्हणजे उतरलं की लगेच रिक्षा, उतरलं की बस, उतरलं की तुम्हाला एस टी ही सेवा मिळेल लोकांना.
हो हो
हा, ज्याला चालत जायचं त्याला चालत जाईल तो फुटपाथवरून, बरोबर आहे.
बरोबर.
ठीक आहे.
चटणी साहेब, चटणी साहेब,
सर बाई
हा,
आज अ, दौरा केलेला आहे आपण मेट्रोचा.
नाही, दौरा अजून संपलेला नाही.
नाही नाही चालू आहे पण प्रत्येक
नाही, फक्त हे हे तुम्ही जे आता इथलं बोलले ना ते फक्त काय काय इथे या ठिकाणची पाहणी केली, रस्त्यावर जे जिने येणार आहेत त्यामुळे अपघाताची देखील शक्यता आहे.
ते तिकडे काय करतायत? या लवकर, नंतर मी डबल डबल नाही देणार. आपले टोटल आठ स्टेशन आहेत ना.
कोण गेला?
रोडे या इकडे.
आपण इकडे उभं राहू.
हां
कोण?
लोकलवाले पहिले घेत आहेत, मोठे जनरलवाले नंतर घेतात. त्यांनी तसं ठरवलं आज.
मी मोठे आणि छोटे असं मी मानत नाही, मी सगळ्यांना हा
नाही, मग जाऊ दे, चला.
चल ना, आपलं आपण घेऊन टाकू.
घ्या.
हां सर, आज
चल.
साहेब, सर्व्हिस रोड जो आहे तो मुख्य रस्त्यामध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर ह्या जिन्यांमुळे कुठेतरी अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज पाहणी केली आपण.
दौऱ्याबद्दल, मेट्रोबद्दल जरा.
मेट्रोचं ज्यावेळेस काम सुरुवात झालं त्यावेळेस एम एम आर डीच्या किंवा ठाणे महानगरपालिकेच्या किंवा पी डब्ल्यू डीच्या, कारण त्यावेळेस हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, आताही पी डब्ल्यू डीच्याच मालकीचा आहे, परंतु तो आता ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित होतोय. त्यावेळेस जेव्हा काम चालू झालं असं कुणी विचार केला नव्हता की घोडबंदर रोडला एवढी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होईल आणि त्यामुळे ज्यावेळेस वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात व्हायला लागली तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब होते आणि मी त्यांना विनंती केली की साहेब, हा सर्व्हिस रोडचा वापर नाहीतरी सगळ्या गाड्या पार्किंगसाठी आणि सगळे जे स्ट्रक्चर आहेत म्हणजे काही वडापाववाले, चहावाले किंवा ऑमलेट पाववाले वगैरे हे पूर्णपणे सर्व्हिस रोड त्यांनी गिळंकृत केलेला आहे. तो जर आपण मर्ज केला ह्या घोडबंदर रोडवर तर घोडबंदर रोड मोठा होईल आणि त्याचबरोबर मेट्रोचं काम चालू असताना जर हा रोड झाला तर त्याचा फायदा सर्वसामान्य प्रवाशांना किंवा सर्वसामान्य घोडबंदरवासियांना होऊ शकेल आणि त्या माध्यमातून हे काम चालू झालं. जवळजवळ सहाशे कोटीहून अधिक खर्च करून एम एम आर डीच्या माध्यमातून हा सर्व्हिस रोड घोडबंदर रोडमध्ये मर्ज होतो आणि पुढल्या सहा महिन्यात साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते काम पूर्ण होऊन जाईल याची खात्री सुद्धा एम एम आर डीच्या अधिकाऱ्याने आम्हाला दिलेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की ह्या गायमुखपासून ते कापूरबावडीपर्यंत आठ मध्ये हे मेट्रो स्टेशन्स येतात आणि त्या मेट्रो स्टेशन्स बरोबर सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध त्याचे जिने आलेले आहेत आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे अडचणीचं काम झालेलं आहे की जर लोक उतरले तर मागून येणाऱ्या वाहनांची धडक लागून त्यांचा अपघात होऊ शकेल.
त्यामुळे मार्ग काय काढायचा अशासाठी आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि त्या माध्यमातून आता ह्या सगळ्या आठ स्टेशनचा आम्ही गायमुखपासून कापूरबावडीपर्यंतचा पाहणी दौरा करतोय आणि त्यातनं एक मार्ग असा आम्ही काढतोय की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असेल त्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही बंदी घालणार आहोत. तिकडे फक्त एस टी परिवहनच्या बसेस, मुंबई महापालिकेच्या बसेस आणि त्याचबरोबर रिक्षा या टॅक्सी ह्याच ज्या प्रवासी सेवा देणाऱ्या गाड्या आहेत त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्यासाठी बस थांबा वगैरे किंवा रिक्षा स्टँड वगैरे निर्माण करणार आहोत, जेणेकरून वाहनं मोठ्या प्रमाणात जर आली तर त्याची धडक लागून कुठलाही प्रवासी जो उतरणार आहे किंवा चढणार आहे त्याला त्रास होणार नाही. अशा प्रकारची दक्षता घ्यायला एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलंय. ते प्रेझेंटेशन आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे ठेवून आम्ही त्यावर अंतिम निर्णय घेऊ.
सर, आता मेट्रोचं स्टेशनचं काम सुरू होणार आहे, मेट्रो सुरू होईल पुढच्या वेळेस, तर हे ज्या तुम्ही सूचना केल्या आहेत ह्या सूचना मेट्रोच्या मेट्रो सुरू होणार?
नाही नाही ह्या सूचना मी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आम्हाला ह्या महिन्यामध्येच त्याचं प्रेझेंटेशन देतील, त्याचा निर्णय आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं उर्वरित कामाचं लगेच कामं सुद्धा सुरुवात करू, कारण ह्याच मेट्रोच्या ठेकेदारांकडून आम्ही ते काम करून घेऊ. त्यामुळे त्याच्यासाठी काही निविदा प्रक्रिया वगैरे करायची काही गरज लागणार नाही. आम्ही चांगल्या प्रकारचं ते असं होईल की मेट्रो स्टेशनच्या खाली आम्ही प्लॅटफॉर्मच सर्वसामान्य प्रवाशांसाठी देऊ, जेणेकरून अपघात विरहित ही जागा होईल. त्या ठिकाणी लोक चालवू शकतील, त्या ठिकाणी रिक्षा येऊ शकतील. जसं आपण सॅटिस केलेलं आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर, तशाच पद्धतीनं ह्याची निर्मिती आठ ठिकाणी करण्यात येईल, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना भरधाव येणाऱ्या वाहनांची धडक लागून कोणी अपघात घडणार नाही किंवा मृत्युमुखी पडणार
सर, खड्डेमुक्त कधी होणार आहे घोडबंदर?
नाही. आता खड्ड्या हा झाला पहिला विषय. आता खड्ड्यांचा विषय आहे आणि तोही लवकरात लवकर आयुक्त साहेब आज आजारी असल्याकारणाने येऊ शकले नाही, परंतु रोडे आणि सिटी इंजिनियर असल्यामुळे त्यांनाही आम्ही निर्वाणीचा इशारा हा देतोय. दहा ऑगस्टला ठाणे मॅरेथॉन आहे. ठाणे मॅरेथॉनपूर्वी खड्डे पूर्णपणे ठाणे महापालिका हद्दीतील भरलेच गेले पाहिजे, नाहीतर सर्व आम्ही आमच्या पीडब्ल्यूडीच्या जे बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत त्यांना दोषी धरणार
सर, गायमुखपासून ते फाउंटन हॉटेलपर्यंत देखील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था आहे. प्रवाशांकडून अनेक ठिकाणी सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओ होत आहेत.
नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि कसं आहे की झपाट्यानं म्हणजे अक्षरशः ऑक्टोबस सारखं हे घोडबंदर रोड वाढत चाललेलं आहे, प्रवाशांची संख्या वाढत चाललेली आहे, गाड्यांची संख्या वाढत चाललेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यावर एकच तोडगा म्हणजे पूर्ण गायमुख जकात नाका जो पूर्वीचा होता तिथपासून फाउंटन हॉटेलपर्यंत रस्ता जो आहे तो साठ मीटर करायचा एम एम आर डीने ठरवलं, त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. मेट्रो दहा आणि तो रस्ता हा एकत्रितपणे आम्ही करणार आहोत. कधीपर्यंत चालू होईल ते काम?
पर्यंतची निविदा आहे.
एकतीस ऑगस्ट पर्यंत ती निविदा प्रक्रिया होईल, परंतु शेवटी त्याला सुद्धा वेळ लागणार आहे. परंतु दोन ते अडीच वर्षाच्या कालखंडी कार्य ह्या कालखंडामध्ये मेट्रो दहा आणि सर्व्हिस रोड आपल्या साठ मीटर रोड हा झाल्यानंतर घोडबंदर रोडची जी वाहतूक कोंडी आहे ती कायमची संपेल.
सर, वाहतूक कोंडीसाठी तुम्ही पॉड पॉड टॅक्सीचा पण प्रकल्प आणलाय, त्याचं कामाचं आता कसं सुरू?
पॉड टॅक्सीला एनओसी दिलेली आहे आणि त्यांचं बडोद्यामध्ये पॉड टॅक्सीचं पहिलं प्रेझेंटेशन आदरणीय नितीनजी गडकरी आणि देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बडोदा येथे होणार आहे. त्या कामामध्ये ते बिझी आहेत. पुढल्या महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण झाल्यानंतर आपल्या ठाण्याचं आणि मीरा भाईंदरचं सुद्धा कामाला ते सुरुवात करणार आहे.
सर, नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये ठाणेकरांना मेट्रोचं गिफ्ट पूर्ण होऊन.
शंभर टक्के आमचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर ह्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा भाईंदरपाड्याचा ब्रिजचं उद्घाटन केलं त्याच दिवशी सांगितलं होतं की दोन हजार सव्वीस सुरुवातीला आम्ही ह्या मेट्रोचं लोकार्पण करणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि.